विरोधी पक्षाशी बोलायचं नाही का तुम्हाला? काय समजून आले तुम्ही? शेतकऱ्याची एवढी मोठी मागणी घेऊन आम्ही जरी लोक कमी आणि जास्त असलो तरी तुम्हाला प्रत्येक पक्षाशी भेटावं लागेल की नाही? तर पाय लावून मागं पळता का तुम्ही लोक? कशाची मस्ती आहे?
मीटिंगला गेले.
कशाची मिटिंग आहे? आतापर्यंत होते त्यांना निरोप दिला होता ना आम्ही. आम्हाला निरोप दिला पाहिजे होता ना की साहेब बाहेर चालले, आम्ही त्याला भेटलो असतो येऊन. पळवापळवीचे धंदे चालू चालू केले का इथे आता?
ज्यांना मदत केलेली आहे.
का राजकीय पक्षाचं जर तुम्हाला निमंत्रण आलंय की आम्ही येतो आहे तर तुम्ही बोलायला नको का? ते कोण आहे? ते कुठे गेले? सांगून गेले का आम्हाला? आम्ही त्यांच्यासाठी आलो ना, वेळ घेऊन आलो ना. फक्त पळापळीचे धंदे करायचे. घरची खेती आहे का की कर्मचारी आहात तुम्ही, अधिकारी आहात? लोकांच्या टॅक्स मधून पगार होतो ना तुमचा. तुम्हाला बोलायला जड झाले का तुम्ही? भेटायला जड झालेत का? घरची खेती आहे का? अंडर एस्टिमेट करता का आमच्या पक्षाला? हा, काय समजून आला तो स्वतःला तहसीलदार? मूर्ख माणूस. कशाचे अधिकारी बनलेत? तुम्हाला ठाऊक आहे ना, आम्ही निमंत्रण दिलं ना की आम्ही येतोय म्हणून. दिलं खुट्याला मारून तुम्हाला नायब तहसीलदाराला समोर, तो पळून गेला. चार चार पाच पाच वेळा खासदार आले या भागातून शिवसेनेचे. आताही महाविकास आघाडीचा खासदार आहे, आमदार आले एवढे वर्ष. एवढ्या मोठ्या पक्षाला तुम्ही अंडर एस्टिमेट करता का? तुम्ही आम्हाला शिकवता का आता? आम्ही आम्ही पुढच्या वेळेला दांडुके घेऊन घुसायचं का आतमध्ये? नाही, कशासाठी मला सांगा ना. त्यांच्याशी बोलणं झालं होतं, आमचा तालुका प्रमुख भेटून गेला ना. पक्षाचे सगळे प्रमुख पदाधिकारी आले आणि तुम्ही पळता. आम्ही फक्त दहा वीस पंचवीस लोकांनी ठरवलं चला आपलं निवेदन दिलं पाहिजे म्हणून मी निवेदन द्यायला आलो. मोर्चा असता तर घेरून टाकलं असतं तहसील ऑफिस. मला ऐकावं लागेल ना लोकांचं, आम्ही कोणासाठी आलो आहे? मग शेतकऱ्यांचा एवढा गंभीर विषय तुम्ही सरकारचा सरकारकडे पाठवणारं निवेदन घ्यायसाठी पळता, लाज वाटत नाही? जर असंच राहिलं तर याच्यापुढे दांडुके घेऊन घुसो तहसीलदाराच्या ऑफिसमध्ये. लोकांसाठी आहे, लोकहितासाठी आहे, लोकांच्या भल्यासाठी कार्यालय आहे. पगारा घेता लाख लाख दोन दोन लाख रुपयाचे, लोकांबरोबर बोलायला लाज वाटते. हा काय प्रकार लावला नवीन या तालुक्यामध्ये? चकलाबाजी वाटली का? आम्ही कंचे खेळायला आलो इथे? बोलला पाहिजे की नाही तहसीलदार? त्यांनी तुम्हाला दिलं पाठवून इथे, तुम्ही काय उत्तर देणार? तुम्हाला काय बोलता येते? तुम्ही थोडी इन्चार्ज आहे.
आणि आजची भरपाई तुमच्या तहसीलदार साहेबाला करावं लागेल.
त्याला काय वाटायला लागलं?
करा म्हणा भाजपच्या लोकांचे काम, दोन दोन नंबरचे धंदे.
सरकार कुठल्याही पक्षाचं असू देत, अधिकारी कोणत्या पक्षाचा असतो का? मग जर तुम्हाला कोणी भेटायला येऊन आलं म्हणजे आम्ही इमानदारीनं इज्जतदारीनं तुमच्याबरोबर भेटायला आलो, त्याचं हे फळ आहे का की तहसीलदार गायब झाला इथून?
ओरिजिनल शिवसेना दाखवायची का? हे पोलिसाचे अंडुके दांडुके आम्हाला नाही थांबू शकत शिवसेनेला, लक्षात ठेवा. आम्ही इमान इज्जतीनं तुम्हाला भेटायला आलो की सरकारकडे ह्या सगळा निषेध नोंदवला गेला पाहिजे. शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे, पीक पाण्याला भाव नाहीये. कर्जमाफीची घोषणा देऊन सरकारमध्ये आले आणि भडवीच्या सरकारमध्ये बसल्यानंतर आता सांगतात की कर्ज आम्ही माफ करू शकत नाही. हा निषेध सुद्धा आम्ही नोंदवायचा नाही. तुम्ही कोण आहे हो? तुम्ही काय पाठवणार बिठवणार घ्या. आणि याचं उत्तर पाहिजे आम्हाला सात दिवसाच्या आतमध्ये. आणि पुढच्या वेळेचा मोर्चा असा राहणार नाही, लक्षात ठेवा. हे पळापळीचे धंदे बंद करा. सगळ्या रेतीच्या धंद्यापासून सगळ्या दोन नंबरच्या धंद्याला सपोर्ट करता रात्रभर.
सर,
सगळं खरेदी आहे.